नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. तिसऱ्या मुंबईला शेतकऱ्यांचा विरोध, हजारो हरकती दाखल. सरकारी संस्था प्रथमच थेट शेतकऱ्यांकडून गहू खरेदी करणार. हळदीला सोन्याहून अधिक भाव, इतिहासातील उच्चांकी दर. आचारसंहितेतून पाणीवाटप वगळावं, निवडणूक आयोगाला पत्र. आणि जगातील आजवरची सर्वात महाग चाळीस कोटींची भारतीय गाय. आता बातम्या विस्ताराने. अटल सेतू मुंबई ट्रान्स-हार्बर लिंक भोवती तिसरी मुंबई विकसित करण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाला एकशे चोवीस गावातील ग्रामस्थांनी विरोध दर्शवला आहे. त्यासाठी सीबीडी बेलापूर येथील मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात एम एम आर डी एच्या कार्यालयात सामूहिकरित्या हजारो हरकती नोंदविल्या गेल्या. भांडवलदारांच्या फायद्यासाठी सरकार शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. हरकती नोंदवण्यासाठी गावोगावी जनजागृती बैठका घेण्यात आल्या होत्या. ग्रामपंचायतींनी या योजनेच्या विरोधात ठराव करून ते शासनाला दिले आहेत. राज्य सरकारनं चार मार्च रोजी अटल सेतूच्या आजूबाजूची एकशे चोवीस गावे एम एम आर डी एच्या अध्यक्षतेखाली न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटीकडे सोपवण्याची अधिसूचना जारी केली. उरण, पनवेल, पेण परिसरात ही गावे आहेत. ग्रामस्थांनी M M R D A भूसंपादन विरोधी शेतकरी समितीही स्थापन केली आहे. बाधित एकशे चोवीस गावांनी तिसरी मुंबई प्रकल्प विरोधात लढाई उभारण्याची तयारी केली आहे. किमतींवर नियंत्रण आणण्याचा एक भाग म्हणून केंद्रानं प्रथमच सरकारी संस्थांना प्रथमच थेट शेतकऱ्यांकडून गहू खरेदी करण्याची परवानगी दिली आहे. बिहार, राजस्थान आणि पूर्व उत्तर प्रदेश यांसारख्या गरीब राज्यातील शेतकऱ्यांकडून आधी गहू खरेदी करण्याच्या सूचना आहेत. सरकारनं आपल्या भारत ब्रँड स्टेपल्सवर लक्ष केंद्रित केलं आहे. सरकारनं नाफेड आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह कन्झ्युमर्स फेडरेशनला पहिल्यांदाच थेट शेतकऱ्यांकडून गहू खरेदी करण्यास सांगितले आहे. या दोन संस्थांसह केंद्रीय भांडार या तीन सरकारी एजन्सी भारत आट्याची विक्री तसंच भारत चना डाळ आणि भारत तांदूळ या उत्पादनाचं व्यवस्थापन करतात. या संस्थांकडे चोवीस हजार रिटेल स्टोअर्स आणि मोबाईल व्हॅन्स आहेत. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशातील मध्यम वर्गाला महागाईची झळ जाणवू नये यासाठी सरकारची धडपड सुरू आहे. सरकारी भारत ब्रँडची उत्पादनं तुलनेनं स्वस्त आहेत. चाळीस ते एकशे दहा रुपये किलो विकल्या जाणाऱ्या इतर ब्रँडेड तांदळांच्या तुलनेत भारत तांदूळ एकोणतीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे भारत आटा आणि भारत चना डाळची किंमत अनुक्रमे साडेसत्तावीस आणि साठ रुपये आहे. खुल्या बाजारात हे जिन्नस चाळीस आणि शंभर रुपये किलोने विकले जातात. गेल्या वर्षी गहू, तांदूळ, डाळी, कांदे आणि टोमॅटो यांसारख्या अनेक जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या होत्या. त्यामुळं ग्राहकांना थेट दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं भारत ब्रँडची उत्पादने किरकोळ बाजारात विकण्यास सुरुवात केली.
हळदीला सध्या सोन्याहून अधिक भाव मिळत आहे. सांगलीत हळदीने सत्तर हजारांचा इतिहासातील उच्चांकी दर मिळवला आहे. यापूर्वी गेल्या आठवड्यातच एकसष्ट हजारांचा विक्रमी उच्चांक मोडीत निघाला होता. सांगली बाजार समितीत परवा काढण्यात आलेल्या हळद सौद्यामध्ये संगमेश्वर ट्रेडर्स या अडत दुकानामध्ये हळदीला प्रति क्विंटल सत्तर हजारांचा दर मिळाला. कर्नाटकातील बेळगावच्या मल्लिकार्जुन तेली या शेतकऱ्याने विक्रीसाठी आणलेल्या राजापुरी हळदीला हा सर्वोच्च दर मिळाला. या शेतकऱ्याचे अकरा पोत्यांचे एक कलम होते. या हळदीची श्रीकृष्ण कॉर्पोरेशन या पेढीकडून सर्वोच्च बोली लावण्यात आली. सांगलीत सरासरी दर हे पस्तीस ते चाळीस हजारांच्या घरात आहेत. कर्नाटक राज्यातही सध्या हळद उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आले आहेत. तिथेही हळदीच्या दरात चांगलीच वाढ होताना दिसत असून तेरा वर्षाचा विक्रम मोडला आहे. चामराजनगर बाजारपेठेत हळदीला वीस हजार रुपयांचा दर मिळत आहे. दुष्काळी स्थितीमुळे यावर्षी कमी प्रमाणामध्ये हळदीची लागवड झाली होती. दुसरीकडे दक्षिण भारतातील प्रमुख हळद केंद्र असलेल्या तमिळनाडूच्या इरोड जिल्ह्यातील हळदीला प्रति क्विंटल एकवीस हजार रुपयापेक्षा अधिक दर मिळत आहे. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापासून इरोडमध्ये हळदीच्या दरात सहा ते सात हजार रुपयांची विक्रमी वाढ झाली आहे. आचारसंहितेतून पाणी वाटप वगळण्यात यावं अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाकडे पत्र लिहून केली आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई असल्यानं पाणीपुरवठ्याच्या सामाजिक कामासाठी आचारसंहितेमधून मुभा द्या असं त्यांनी म्हटलं आहे. दरवर्षी पाणी टंचाईची झळ बसू नये म्हणून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर प्रशासनासह विविध समाजसेवी संघटनांकडून पाण्याचे टँकर पुरवले जातात. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने टंचाईग्रस्त भागात पाणी वाटप करण्यास अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळं सामाजिक संघटनांकडून पाणी वाटप करण्यासाठी आचारसंहितेतून मुभा द्यावी अशी विनंती शिंदे यांनी केली आहे. भारतासह इतर देशात विविध प्रकारच्या गायी त्यांच्या खास वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहेत. नुकतीच अशा एका वैशिष्ट्यपूर्ण गायीची ब्राझीलमध्ये आजवरची विक्रमी म्हणजे तब्बल चाळीस कोटी रुपयांना विक्री झाली आहे. ही जगातील सर्वात महाग गाय ठरली आहे. विशेष म्हणजे ही गाय भारतीय नेल्लोर वंशाची आहे. आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्याच्या नावावरून हे नाव पडलंय. ब्राझीलमध्ये नेल्लोर आणि गीर गायी प्रसिद्ध आहेत. याआधी अठराशे अडुसष्टच्या काळामध्ये आणि नंतर एकोणीसशे साठच्या आसपास देखील भारतीय गायींच्या प्रजाती ब्राझीलला पाठवण्यात आल्या होत्या. पैदासासाठी पाळल्या जाणाऱ्या पांढऱ्या शुभ्र नेल्लोर गायी ब्राझीलमध्ये अतिशय उष्ण तापमानातही तग धरू शकतात. या गायींपासून चांगल्या प्रकारची वासरं तयार केली जातात. ब्राझीलमधील जवळपास ऐंशी टक्के लोकांकडे याच वंशाच्या गायी आहेत. नेल्लोर जातीच्या गायींची दूध देण्याची क्षमताही चांगली असते. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.